घरी येण्यास नकार दिल्याने नवऱ्याने केला बायकोवर चाकूचा हल्ला. कोपरगाव तालुक्यातील चासनळी येथे आपल्या मामाच्या घरी मामाच्या मुलाच्या लग्नानिमित्त आलेली विवाहित संगीता सुभाष सोनवणे, वय वर्ष 22, राहणार सोयगाव, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक, हिच्यावर तिचाच नवरा सुभाष हिरामन सोनवणे, राहणार सोयगाव, तालुका नांदगाव याने दारू पिऊन जुन्या भांडणाच्या कुरापती काढून गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी संगीता हिला त्याच्या घरी नेण्यासाठी आला असताना संगीता हिने त्याच्यासोबत जाण्यास नकार दिला. यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाची झाली. आरोपी सुभाष सोनवणे याने संगीता हिला शिवीगाळ करून तिच्या गळ्यावर चाकूचा हल्ला केला. यात संगीता ही गंभीर जखमी झाली. तसंच सुभाष याने दारूच्या नशेमध्ये स्वतःवरही चाकूचा वार करून घेतला. या झालेल्या घटनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जखमी झालेल्या संगीता हिला कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. याबाबत अण्णा वामन बर्डे, वय 55 वर्ष, यांनी दिलेले फिर्यादीवरून आरोपी सुभाष हिरामन सोनवणे याच्या विरोधात कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 254/2024 BNS 2023चे कलम 109, 352, 351, 2, 3 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास police sub inspector M J. Mahajan हे करत आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चासनळी या गावी 11/7/2024 रोजी दुपारच्या वेळेस अण्णा वामन बर्डे ह्या गृहस्थांच्या घरी त्यांची भाची ही संगीता सुभाष सोनवणे, राहणार सोयगाव, नांदगाव, जिल्हा नाशिक, ही तिच्या मामे भावाच्या लग्नासाठी आलेली होती. त्या ठिकाणी तिचा नवरा हा दारू पिऊन आला आणि त्यांनी तू का घरी लवकर आली नाही या कारणाने त्यांनी कुरापत काढून तिला धारदार चाकूने गळ्यावर वार केला. त्या ठिकाणी वार केल्यामुळे ती जखमी अवस्थेमध्ये तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आले होते आणि तिचं सविस्तर काल रोजी स्टेटमेंट घेऊन या आता नवीन कायद्याप्रमाणे तिचे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तिच्या नवऱ्याला अटक करण्यात आलेली आहेत आणि त्याचप्रमाणे तिची आता जी स्थिती आहे ती आता स्थिर आहेत, ती दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. सदर आरोपीला अटक करून त्याचे पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचे भांडणाचे कारणं आणि त्यांनी तो चाकू कुठून आणलेला होता याची पूर्ण चौकशी पोलीस आपले PSI तपासी अंमलदार महाजन हे करीत आहेत.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.